जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय संविधान. कसे आहे सगळे? माझे भाऊ, माझी बहीण, माझे मोठे भाऊ, माझे लहान भाऊ, माझे काका, माझे मामा, सगळे बरे आहात ना? मी चाललो आहे दादा शेतात. आई दुपारपासून कापूस वेचायला गेली, तिचं आता गाठोडा आणायला जावं लागते मले. हां, रस्ता बघा असा आहे. आणि आई कापूस वेचायला गेली 12 वाजतापासून, आता गाठोड्यानंतर डोक्यावर. हां, पहिले बंडी गिंडी आणत होतो, बंडी इकून जोळी इकून टाकली का जोळीचं होत नाही ना आपली इकून. आता कसा करणारे कोण नाही आहे. भाऊ होता, भाऊ वारला, त्याच्यानं कसं एकट्यावर ओझा आहे दादा, त्या कारणामुळं. आणि तुम्ही म्हणत असाल वा शेत भरपूर असं, माझ्याकडे शेत नाही दादा. 2 एकर आहे, ते लागवण शेत करतो मी, दुसरं काहीच नाही. स्वतःची शेती नाही दादा माझ्यापाशी. तुमचेच आशीर्वाद, तुमची उपकार, त्या कारणामुळं मी काही करायला पाहतो तर तुमच्या आशीर्वादानं, दुसरं काहीच नाही दादा. तुमचा सपोर्ट हा लय महत्त्वाचा आहे. आता मी माझ्या शेतात चाललो आहे दादा, बघू शकता शेताचा रस्ता, बघू शकता तुम्ही, बघितला? हा शेताचा रस्ता आहे माझ्या, बघा. आणि माझे मित्र, माझे भाऊ, माझी लहान बहीण, माझी मोठी बहीण हे कुठून बघता तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि गरिबाला सपोर्ट करा बरं. हां, आता असं चालू आहे की अनिल मिश्राचं बाबासाहेबांबद्दल वाक्य आणि तो बाबासाहेबांचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. अनिल मिश्राचं काम चालू आहे, कारण हा अनिल मिश्रा एक मनुवादी आहे, सवर्णवादी आहे. त्या कारणामुळं तर आपल्याला आंबेडकरी अनुयायी आपले जेवढेही आहे महाराष्ट्रातील, या जगातील सगळे, त्यांना माझं एकच सांगणं आहे, हा अनिल मिश्राला आपला धडा शिकवायचा आहे. तर माझ्या मित्रांनो, आपल्याला सोशल मीडियावर या लागन आणि अनिल मिश्राला विरोध करा लागन, कारण हा व्यक्ती संविधानाच्या, म्हणजे संविधानाला त्याचा डावपेच नाही आहे, संविधानाचं त्याला काहीच घेणं देणं नाही आहे. संविधान त्याच्यासाठी चांगलं आहे हे लक्षात ठेवजा. संविधान त्याच्यासाठी चांगलं आहे, फक्त जो लिहिणारा आहे ना तो त्याच्यासाठी चांगला नाही आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर एक नीच जातीचे होते, एक शोषित पीडित वंचित बहुजन समाजातले माणूस होता, लेकरू होता. त्या माणसानं संविधान लिहिलं तर ह्या मनुवाद्या लोकांना जळून राहिलं ते. आणि त्याच कारणामुळं बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करत आहे, त्यांचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझं म्हणणं आहे अनिल मिश्रालाच, भिकारचोटा, तुझे बाप 10 जन्म घेशील, 10 बापाचाही झाला असेल तू, लक्षात ठेवजो, पण बाबासाहेबाचं अस्तित्व मिटू शकत नाही. बाबासाहेबाचं अस्तित्व भारताचंच नव्हे तर बाहेर देशात आहे. समजलं काय? बरोबर नाही काय? तर माझं एकच म्हणणं आहे, तर अनिल मिश्राला कारण भरपूर मनुवादी लोक बाबासाहेबांच्या विचारावर टीका करून राहिले, त्यांच्या संविधानिक लिखित संविधानावर टीका करून राहिले. कारण संविधान लिहिणाऱ्यापाशी 32 डिग्र्या आणि 12 ते 13 भाषेचं लँग्वेज होतो. तो भारताचाच नव्हे तर बाहेर देशात जाऊन शिकला. तर विचार करा आणि आताचे अंगणवाडी नापास, 10वी नापास, 8वी नापास, 12वी फेल हे लोक तिच्यात कमिया काढून राहिले. विचार करायची गोष्ट आहे. म्हणजे आपण आपलं संविधान एवढं सुंदर लेखणीने लिहिलेलं आहे, बाबासाहेबांच्या विचाराने लिहिलेलं आहे, शिक्षणाने लिहिलेलं आहे, रेखाटलेलं आहे आणि अनपढ लोक त्याच्यात कमिया काढून राहिले. तर विचार करा की हे सरकार कसं असन, हे सरकारातले लोक कसं असन आणि हे दुनिया कशी असन. कारण अनिल मिश्रासारखे लोक हे फक्त एक बुजाळण आहे समाजातले. तुम्हाला मी सांगतो, अनिल मिश्रा एक काय आहे, एक बुजाळण आहे, एक ठेवलेला एक माणूस आहे आणि सगळे धाके दोरे हे राजकारणातल्या लोकांपाशी आहे. म्हणजे अनिल मिश्रा हा फक्त काय आहे, कोणाला चोरून राहिला, एखाद्या राजकारणातील नेत्यापासून त्याने काहीतरी बनलेला आहे तो, पैसे घेतले असेल त्याने आणि एखाद्या नेत्याने म्हटलं असेल अनिल मिश्राला, तरी हे काम कर तू, तू बाबासाहेबांच्या विरोधात जाय, आंबेडकरच्या विरोधात जाय, तू बोल, मी तुझ्या सपोर्ट करतो. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जातीवाद करायचा आहे आणि जातीवाद मिटवायचा नाही आहे. आपल्याला जातीवाद हा काय करायचा आहे, लोकांपर्यंत न्यायचा आहे. म्हणजे भांडणं लागले पाहिजे, जातीवाद झाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या होऊन राहिल्या. कळलं का तुम्हाला? ह्याच कारणामुळं मी माझं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, महाराष्ट्रातल्या माझ्या जयभीम बांधवांनो, की माझं एकच म्हणणं आहे की आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. कारण आपला शोषित, पीडित, वंचित समाज, बहुजन समाज, SC, ST, OBC समाज हा अजूनही हा मागासलेला आहे. ह्याच कारणामुळं हे लोक बाबासाहेबांच्या चरित्रावर, बाबासाहेबांच्या विचारावर, बाबासाहेबांच्या संविधानावर विटंबना करून बाबासाहेबांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करणार. पण तेले हे समजत नाही की थोडंसं टीका केल्याने बाबासाहेबांचं अस्तित्व संपणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबाची रूपरेखा आहे, नाहीतर सूर्य गेला तर बाबासाहेब गेले. कळलं काय? कारण जोपर्यंत ही पृथ्वी जिवंत आहे, जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे जिवंत आहे, तोपर्यंत बाबासाहेबाचं अस्तित्व कोणीच मिटू शकत नाही. अनिल मिश्राचा बापही मिटू शकत नाही आणि कोणचा तोफखाही मिटू शकत नाही. बरोबर नाही का? ह्याच कारणामुळं माझं एकच म्हणणं आहे माझ्या जयभीम बांधवांनो, की आपल्याला एकनिष्ठ होऊन एक मजबूत एक भीमाचा लढा देऊन आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला परिपूर्ण करायच्या आहे, जेणेकरून आपल्या समाजावर, आपल्या धर्मावर कोणी अत्याचार ना करू नये. कारण बलात्काराचे भरपूर प्रसंग वाढलेले आहे. कारण पहिले असं होतं की कोणालाही रस्त्यावर चढता येत नव्हतं. ढुंगणाला फळा गळ्यात मडकं घालायचं होतं. आता पण तशीच परिस्थिती आहे. तुम्हाला वाटत असेल ढुंगणाचा फळा आणि गळ्यातला मडकं गेलं समजू नका. आताही लोक आपल्यावर वाईट नजरा ठेवतात. जातीवाद चालू आहे. कारण जोपर्यंत त्याच्या दिमागातील जातीवाद संपत नाही, तोपर्यंत SC, ST, OBC, आपला शोषित, पीडित, वंचित समाज हा कधीही सुरक्षित राहत नाही. कारण आपल्या जोपर्यंत आपली बाई, बहीण, आई, माय जोपर्यंत ही सुरक्षित नाही, जोपर्यंत ते रस्त्यावर बिनधास्त फिरत नाही, तोपर्यंत समजायचं ते सुरक्षित नाही. कारण काही लोक, मनुवादी लोक आपला धर्माचा, आपल्या जयभीमवाल्यांचा राग भरपूर करतात. त्या कारणामुळं माझं एकच म्हणणं आहे की आपल्याला संघटित व्हायचं आहे, बरोबर नाही काय? जय भीम, नमो बुद्धाय. बघा, माझं शेत दाखवतो. हे आलो मी शेतात, बघू शकता, हे माझं शेत बघा, हे माझं शेत. बघा. दिसलं काय? दिसलं? मला माहीत नाही बाया आहे म्हणून वावरात, बाया आहे वावरात, हे चाले कापूस. मला माहीत नव्हतं काही. बघू शकता, अशी झाड झाड बाया की काहीच कामाची नाही. किती होते, काय होते, काय माहिती. बघू शकता तुम्ही, हे नाही का? बघा. चला मग, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.